कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड नगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीमध्ये जोरदार राजकीय संघर्ष सुरू झालेला आहे. नगराध्यक्ष पदावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद विकोपाला गेल्याचे चित्र आहे. नुकतेच मनसेतून भाजपमध्ये दाखल झालेले नेते वैभव खेडेकर यांनी उचललेल्या पावलांमुळे महायुतीमध्ये तणाव निर्माण झालेला आहे. मंत्री उदय सामंत आणि आमदार yogesh kadam यांनी महायुतीच्या बैठकीत नगराध्यक्ष पद शिवसेनेकडे ठेवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या निर्णयामुळे भाजपच्या गोटात मोठी नाराजी पसरली होती. वैभव खेडेकर यांनी या नाराजीला वाट करून देत एक वेगळीच राजकीय रणनीती आखलेली आहे. अधिकृत जागा वाटपात भाजपाला कमी जागा मिळाल्या असल्या तरी खेडेकर समर्थकांनी तब्बल 11 भाजप उमेदवारांचे अर्ज दाखल केले आहेत. इतकेच नाही तर नगराध्यक्ष पदासाठी स्वतः वैभवी खेडेकरांनीही भाजपच्या वतीने उमेदवारी अर्ज भरलेला आहे. या सर्व उमेदवारांनी अपक्ष अर्जही भरून ठेवले असल्याने परिस्थिती आणखी गुंतागुंतीची झालेली आहे. पक्ष पातळीवरून एबी फॉर्म न मिळाल्यास वैभव खेडेकर गट अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याची तयारी करत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. या घडामोडींमुळे महायुतीत तडे जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जात आहे. खेडमधील हा वाढता तणाव आगामी निवडणुकीचे समीकरण बदलणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.